मी इयत्ता पहिलीत शिकते. मी तुम्हाला चावडी वाचन शिकणार आहे. ही माझी पाटी आहे. ही माझी काळ्या दगडाची आहे. तिला लाकडी चौकट आहे. मी त्यावर मुळाक्षरे लिहितो. प्रथम पाटीची पूजा करतात, मग ती लिहायला घेतात. पाटी ही विद्यार्थीची खरी सोबती आहे. हे.
जन विनोद कामटे. मी पहिल्या वर्गात शिकते. आज मी तुम्हाला मा आज मी तुम्हाला चावडी वाचन सांगणार. रोज सकाळी आमच्या घरी भैया दूध आणून देतो, पेपरवाला पेपर आणून देतो, पोस्टमन आमच्या घरी पत्र आणून देतो. आईच्या मदतीला बकुळाबाई येतात. त्या भांडी घासायला, धुणी धुवायला व स्वयंपाक करायला आईला मदत करतात. कचऱ्याची गाडी येते. ओला सुका कचरा आम्ही वेगवेगळा कचरा कुंडीत ठेवतो. गाडीवाला.